नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत ते सह्याद्री नगर, अस्वले कॉलनी ते विद्यानगर हा रस्ता ताबडतोब करण्यात यावा यासाठी आज महानगरपालिकेच्या मिरज कार्यालयासमोर सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. यावेळी विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी आणि काँग्रेस नेते मोहन वनखंडे यांनी सदर आंदोलनस्थळी भेट देऊन विचारपूस केली आहे. पाहूया.
या ठिकाणी माजी सैनिक सह्याद्रीनगर आणि हा जो काही विस्तारित भाग आहे त्या भागातील नागरिक या ठिकाणी उपोषणावर बसले. त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक दिगंबर जाधव असतील, अनिताताई वनखंडे असतील, वनखंडे सर असतील, सागर असतील आणि सर्वच कार्यकर्ते बसलेले आहेत. काय प्रश्न आहेत समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो होतो. प्रश्न समजून घेताना एक लक्षात आलं, खरं तर मी नगराध्यक्ष असल्यापासून त्या भागाकडे माझं लक्ष आहे. अस्वले मळा वगैरे हा जो काही भाग आहे तिथं अक्षरशः फार मोठी वर्दळ आहे, कारण लागून एम I D C आहे. एम I D सीत जायसाठी दळणवळणाचा एक चांगला रस्ता म्हणून आणि इतर तिथल्या रहिवाशांसाठी म्हणून सुद्धा दळणवळणाचं एक चांगलं साधन म्हणून या रस्त्याचा वापर होणं आवश्यक आहे, होतोय. परंतु हा रस्ता दोन चार वेळ कुठल्या तरी फंडातनं धरायचा प्रयत्न या लोकांनी केला, धरलं गेलं, आता ह्यात नाही धरलं गेलं असं दाखवलं गेलं. आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी ते पुन्हा काहीतरी दुसऱ्या ह्याच्यातनं धरतोय, त्यातनं कॅन्सल करा अशी थापेबाजी करून ते कॅन्सल केलेलं आहे, असं थोडंसं मला कागदपत्रावरनं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आज या भागातला एक लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून माझी कुठेतरी यातली जबाबदारी आहे. मी निश्चितपणाने या दो विषयासाठी दोन्ही म्हणजे एक डी पी डी सीचे सचिव प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि महानगरपालिकेचे कमिशनर असतील, या दोघांची संयुक्तरित्या त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी हा रस्ता कसा मार्गी लागेल या संबंधी मी निश्चितपणानं प्रयत्न करेन. कारण आता बजेट नवीन होणार आहे. नवीन बजेटमध्ये महापालिकेने तरी ते धरावं आणि लगेच त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू करावं, त्याची अंमलबजावणी चालू करावी, जेणेकरून या पावसाळ्याच्या आधी तो रस्ता पूर्ण होऊन लोकांच्या वापरात आला पाहिजे, लोकांची गैरसोय दूर झाली पाहिजे. प्रामाणिक इच्छा आहे तिथल्या लोकांची आणि तिथल्या लोकप्रतिनिधींची की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे. त्यासाठी मी सुद्धा या ठिकाणी एक या जिल्ह्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने या कामात त्यांना मदत करेन आणि हा रस्ता जेणेकरून लवकरात लवकर त्याचा पूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून ज्या ज्या स्तरावर ज्या ज्या शासकीय
आज वॉर्ड क्रमांक दोनमधील माजी सैनिक वसाहतकडून मिरज एम I D सीकडे जाणारा प्रमुख रस्ता ते सावरी रस्त्याकडून मिरज एम I D सीकडे जाणारा प्रमुख रस्ता, या मुख्य रस्त्यासाठी तो चांगल्या स्थितीत व्हावा यासाठी आम्ही वारंवार शासन स्तरावरती मागणी करतोय. आणि सहा महिन्यापूर्वी आम्ही लोकशाही अण्णाभाऊ साठे दलित सुधारणा योजनेअंतर्गत जनरल फंडकडून या रस्त्याची रस्ता व्हावा यासाठी आम्ही प्रशासनाकडे मागणी केली होती. त्यावेळी पण हा रस्त्यासाठी काही हालचाल झाली नाही. पंधरा वीस दिवसापूर्वी आम्ही महानगरपालिकेकडे जाऊन उपायुक्तांना मॅडमना भेटून ह्या रस्त्याची पाहणी करून हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा, कारण तिथं धुळीचं साम्राज्य एवढं झालं आहे की त्या धुळीमुळं लोकांना, शाळकरी मुलांना बराच नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच एम I D सीकडे जाणारा सत्तर ते ऐंशी टक्के वर्ग ह्या रस्त्याचा प्र ह्या प्रमुख रस्त्याचा वापर केला करतो. पण ह्या रस् रस्त्यावरती फक्त आता माती राहिल्यामुळं गाड्या स्लिप होणे, धूळ भरपूर उडणे आणि बरेच असे वाईट गोष्टी त्या ठिकाणी घडत आहेत. त्यामुळं हा रस्ता पूर्ण व्हावा यासाठी नागरिकांची बरीच मागणी आमच्याकडे आहे. जवळजवळ दीडशे ते दोनशे नागरिकांनी आज सह्या करून या आमच्या उपोषणासाठी त्यांनी स उपोषणाला त्यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळं आमचे प्रशासनाला विनंती आहे की येत्या बजेटमध्ये हा रस्ता बाय नेम ठेवून बाय नेम देऊन मंजूर करून घ्यावा व या त्रासातून नागरिकांना मुक्त करावं व ह्या येणाऱ्या बजेटमध्ये जर हा मंज रस्ता मंजूर नाही झाला तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही छेडू व महानगरपालिकेपुढं आमरण उपोषणासाठी बसू.
वार्ड क्रमांक दोनमध्ये माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते अस्वल कॉलनी, अस्वल कॉलनी ते विद्यानगर, तसेच शासकीय क्वार्टर सवी रोड ते विद्यानगर हा प्रमुख रस्ता <coughs> गेल्या अनेक वर्ष झालेला नाही आहे. त्या ठिकाणी धुळीचं साम्राज्य प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे.
रस्ता हीन झालेला आहे. रस्ता पण काय तिथं अस्तित्व राहिलेलं नाही आहे. त्यामुळे त्या भागातील नागरिकांना अतोनात त्रास होत आहे. धुळीच्या साम्राज्यामुळे लहान मुलं असू दे, वृद्ध लोकांना असू दे, महिलांना वर्ग असू दे, प्रचंड त्रास होत आहे. ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. आमची फक्त एवढीच मागणी आहे. आम्ही एक सहा महिन्यापूर्वी पण मागणी केली होती, एक महिन्यापूर्वी पण मागणी केली आहे प्रशासनाला की बाबा तो तात्काळ रस्ता करावा. आता आम्ही एवढं हे केले की येणाऱ्या बजेटमध्ये बायनेम तो रस्ता पकडावा, अन्यथा महापालिकेसमोर अमरण उपोषण करू. एवढ्या प्रसंगी सांगतो, यापेक्षा तीव्र आंदोलन करू, एवढ्या प्रसंगी सांगतो.